तर आम्ही इथं आलो होतो, आमची पार्टी होती म्हणते इथं आज. तर झाला असा का आम्ही हे जागा गेला तर साफ केला, पण आम्ही आमच्यापैकी एका जणानं पाहिलं ना वरत वर तर दिसला हा आग्या मोहिते ती. तर करायचा तर करायचा का? तर हा आमचा भाऊ आहे ती एक, हा दीपक भाऊ, यांना काहीतरी जमा केलं इथून पाला पाचोळा न म्हणते हे लावतो म्हणते आता मी इथं जुगाड. आता नेमका जागा साफ केला आम्ही, आम्हाला यायला भगवायचे आहे आता. तर हा काहीतरी म्हणते का रे, हा धुव्यान का न पडते म्हणते हा. तर धुवा याच्या खाली डुंगा लावला मी आता. आता हा परते का नाही पर आला समजन.
Yes, चलो let's go. माचीस माचीस माचीस. आता पाहू हा उडते का तर.
ठीक आता धुवा झालाय, धुवा उठलाय आता. आता आम्ही थोडी काय करू, आम्ही परतो आता. पेटल ना, पेटल ना, पेट.
अशा प्रकारे आमचा जो प्लॅन होता तो फेल झालेला आहे आणि त्या आगीच्या त्या मधमाशावर काही फरक पडत नाही आहे. धुवा रेडी आहे पण त्याला तो काही रिस्पॉन्स देत नाही. आमचे तेजस भाऊ बिचारे बि- बिचारे ट्राय करतात पत्थर मारू मारू आता आणि आम्ही बघण्याच्या काहीच फरक नाही पडत त्याच्यावर.
Two hours later.
आम्ही आलो ती आता. हा आम्ही तो मगाशी जाडूड केला होता, पाहतो आता उडला का नाही उडला. तर हा मोतील अ नाही उडला. हा हा इथेच बसून आहे का करून तर करून काय याचा.
हा, एवढे प्रयत्न करून काय मतलब नाही झाला रे बाबा आमचा. हा, कुठून कुठून तरी आणलो बाबा मी. हा, माणसाला खाज ना खाज लागून गेली, पण त- माणसानं हे नाही केलं ना. आता इकडं पोट्टे करून राहिले वाटते जागा इकडं साईडला. फक्त असं नाही झालं पाहिजे की तो मोती येऊन आमच्या अंगावर बसून बा, नाही का? तेजस भाऊ लागले वाटते कामावर आता.
हो लागेल.
म्हणजे कसा पार्टी त्यांचीच आहे की नाही?
आता आमच्याकडे स्वयंपाकाची सुरुवात झालेली आहे आणि इकडे स्वयंपाक आपले आचारी आचार्यांसाठी आपण इथं द- दक्षिणा ठेवत आहोत.
दक्षिणा.
अरे ठेवा आधी, ठेवा रे, आधी ठेवा रे भाऊ, ठेवा तर सही. तुला अवतार लागलेला आहे आणि आता इथं जो आचार्य असेल तर त्याला ते दक्षिणा ते मिळण्यात येईल.
माझा प्रश्न हा आहे, इथं आचारी होय कोणता?
एका चपला काढलं, ए हा चपला नाही काढलं यार.
अरे मेहनत करेन मुर्गी अंडा काय फकीर. काम कर. इकडे आमची भाजी बनत आहे आणि भाजी जरा सीजन अजून वेळ आहे आणि तिकडे ते फालतू लोक वेट करत बसलेले आहेत. हे आमचे जीवन भाऊ इकडे कांदे कट करत आहेत, सलाद. आणि कायची वाट पाहता तुम्ही?
झाला नाही का तुमचा?
हं? वेळ आहे अजून. आणि हे इकडे आराम करतायत शुभम भाऊ, हा आमचे गरमीने त्रस्त झालेला भाऊ. इकडे भात तयार आहे.
लवकर करा भाऊ.
हो, आणि इकडे सलाद पण तयार आहे. फक्त भाऊ पनीर थोडा जास्त ठोकळा आला का? बा- यांनी चाकू चाकू हरवलेला आहे, विसरलेला नाही, चाकू हरवलेला आहे, त्याच्यामुळे आता ते ग्लासाने कट करताय बघा.
चाकू विसरल्यामुळे बघा, देखा देखा सिस्टम है, सिस्टम देखो, सिस्टम
इफोर्ट इफोर्ट भाऊचे इफोर्ट. हा,
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
ये सिस्टम देखो.
अपनी बॉडी का फुल इस्तेमाल करते हो भैया.
हा
हमारा डायलॉग.
चिकन रेडी झालेली आहे, बघू शकता अशा प्रकारे आपला चिकनचा रस्सा आणि चिकन फुल प्रकार रेडी आहे. आणि तिकडे जे लोक साधू लोक आहेत, भाऊ आमचे नैवेद्य लावत आहेत कोल्ड्रिंक सोबत. आणि इकडे पनीरची तयारी सुरू आहे आपल्या अक्षय भाऊसाठी. बिचाऱ्याला पनीर खावं लागणार आहे ना पनीर. आता इकडे जेवण वाढण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. सुरुवात सुरुवात भाऊपासून झाली आहे, जीवन भाऊपासून, मोठ्या भाऊपासून सुरुवात झालेली आहे.
मोठ्या बाबा
इकडे हे पनीरवाले भाईसाहेब, पनीरवाले इकडे पनीरची व्यवस्था आहे आणि बाकीचे लोक इकडे बसलेले आहेत. हो <laughs> तर आमची आता पार्टी संपलेली आहे आणि भाऊ लोकांची इतका जेवण झालंय की घाट चढायला चढणं मुश्किल झालं आहे. <laughs> एवढा एवढा आगाव जेवण केलं लोकांनी की चढणं मुश्किल झालं आहे. तर कशी वाटली पार्टी? मजा आली?
बस बढिया, एक नंबर.
शुभम भाऊ, मजा आली?
एक नंबर पार्टी भाऊ, एक नंबर चिकन म्हणून असणार. मी फक्त कमी खाल्लो थोडीशी. तू पहिला माहिती आहे, तू पहिला मला.
<laughs> मला वाटते तुम्हाला सर्वांना व्हिडिओ पाहून मजा आली असेलच. तर आता आम्ही आपल्या घराकडे निघतोय, पार्टी संपलेली आहे. तर चला भेटू पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ मराठीमध्ये आपल्या भाषेत बघायला मिळतील. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.